स्वतःला बाबा म्हणवणारा ढोंगी sanjay pagare, जो लोकांना अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकवून त्यांच्यावर अमानुष अत्याचार करत होता. ही घटना घडली आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिऊर गावात. गेल्या दोन वर्षांपासून sanjay pagare नावाचा व्यक्ती स्वतःला अघोरी साधक आणि आध्यात्मिक गुरु म्हणून लोकांना वेगवेगळ्या आजारांपासून मुक्ती देतो असं सांगत होता. पण प्रत्यक्षात तो करत होता लोकांवर शारीरिक आणि मानसिक छळ. एका गुप्त व्हिडिओ क्लिपमधून उघड झालं की sanjay pagare लोकांना काठ्यांनी मारतो, त्यांच्या तोंडात बूट ठेवतो, त्यांना झाडाची पाने खायला लावतो. ही धक्कादायक माहिती maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती मॅन्स च्या कार्यकर्त्यांनी गोपनीय कॅमेऱ्याद्वारे मिळवली. त्यांनी हे ध्वनिचित्रण पोलिसांपर्यंत पोहोचवलं. त्यानंतर वैजापूर पोलीस ठाण्यात sanjay pagare आणि त्याच्या साथीदारांवर कलम दोनशे पंच्याण्णव धार्मिक भावना दुखावणे, चारशे वीस फसवणूक, तीनशे चोवीस जखमी करणे आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायदा दोन हजार तेरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.